नमस्कार, मी वाय सी कॉलेजचा विद्यार्थी आहे. तर आमचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की आमच्या स्कॉलरशिपचे म्हणजेच ई बी सी फडक E B C, V J N T, O B C, S B C यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म सबमिट होत नाही आहेत. कुठल्या डिपार्टमेंटचे food food processing and packaging आणि ॲनिमेशन डिपार्टमेंटचे. तर हे मागच्या वर्षी ऑफलाईन फॉर्म सबमिट होत होते, पण ह्या वर्षी काय आत्ता फॉर्म सबमिट होत नाहीत का? तर ते एकत्रितपणे महाडीबीटीला हे फॉर्म ऑनलाईन सबमिट केले जातात, पण तिथं काय होतंय, शेवटला आमचं फॉर्म भरलं जातंय पण सबमिट होत नाही. आणि काही काही मुलांचे झालेले आहेत, पण काही काहींचे परत माघारी येतात. ई बी सीचे फॉर्म भरले जातात, पण ई बी सीचे काय होतात की माघारी येतात पूर्णतः. तर आम्ही असा प्रॉब्लेम आल्यामुळे काय आलेलं आहे सर की आमच्यातल्या अर्ध्याच्या वरती विद्यार्थी गोरगरीब आहेत, होतकरू आहेत, काय काय हॉस्टेलचे आहेत, काय काय द दुष्काळग्रस्त भागातले आहेत.
शासनात
तर आम्हाला योग्य तो न्याय मिळावा आणि आमची फी माफ व्हावी यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहे.
एका एका विद्यार्थ्याला पंचवीस तीस तीस हजार रुपये फी आहे.
आणि आमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला नाही म्हणले तरी पंचवीस हजार, ई बी सी नाही म्हणले तरी प्रत्येकाचे दहा हजार आहे, त्यातले दहा हजार आत्ता भरलेले आहेत. जर नाही भरलेत, फॉर्म नाही भरले गेले तर विद्यार्थ्यांना ई बी सीचे दहा हजार भरले जा भरले जाणार आहेत आणि अठरा हजार काय काय मुलांना भरले जाणार आहेत.
शासन पैसे देत आहे, पण कॉलेज आणि समाज कल्याण ह्यांच्या मार्फत पैसे पोचत
कॉलेज कॉलेजकडे गेला असताना कॉलेज म्हण कॉलेज कॉलेजकडे गेला असताना कॉलेज कॉलेज बोलत आहे की आम्ही लेटर पुढे पाठवलेलं आहे, पण पुढून काही रिप्लाय येत नाही आहे. आज आमच्या कोर्सला आम्हाला तीन ते चार वर्ष झालेले. आज आमचं एक डिपार्टमेंट नसून असे दोन डिपार्टमेंट, ॲनिमेशन डिपार्टमेंट आहे, फूड प्रोसेसिंग डिपार्टमेंट आहे. आज कॉलेजमध्ये नाही बोललं तरी वीस डिपार्टमेंट असतील, वीस डिपार्टमेंट सगळीकडे चालू आहे स्कीम ही, पण आमच्याच दोन डिपार्टमेंटला स्पेसिफिकली हा चालू नाही आहे का? एस सीला हा फॉर्म सबमिट होतात, एस सीचे फॉर्म सबमिट होतात, फक्त A B C, V J N T, O B C आणि एस बी सीचे फॉर्म सबमिट होत नाही. जर नाही झाले तर आम्हाला फी भरावी लागणार आहे. अर्थात अठरा हजार अठरा हजार रुपये फी प्रत्येक मुलाला भरावी लागणार आहे, अठरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार.
मॅडमने आश्वासन दिलंय.
तर आमचं म्हणणं एकच आहे की नाही का फॉर्म आमचे व्यवस्थित भरले जावेत, योग्य ते न्याय मिळावा आणि आम्हाला शिक्षण पूर्ण घेता यावं, त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलतो. मॅडम, जिल्हाधिकारी, कलेक्टर, जिल्हाधिकारी मॅडमनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की दोन दिवसात हा विषय सॉल्व्ह होईल.
किती मुल किती मुलांचे फॉर्म भरले गेले?
नाही म्हणलं तर तीनशे साडेतीनशे विद्यार्थी आहेत आज कॉलेजची टोटली.
या या सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत आहे का?
नमस्कार, मी वाय सी कॉलेजची विद्यार्थिनी. मी फूड फूड प्रोसेसिंग अँड डिपार्टमेंटची विद्यार्थिनी आहे. तर आमचे फॉर्म ई बी सीचे सवलतचे फॉर्म होत नाही आहेत, भरत नाही आहेत. बाकी अजून पण कास्टमधले फॉर्म भरत नाही आहेत, त्यामुळे आम्हाला पूर्ण फी भरायची असं कॉलेजमधून सांगितलं जातं आहे. सो आम्ही प्रिन्सिपल सरांना भेटलो तर ते आम्हाला बोलले की समाज कल्याण ऑफिसशी संपर्क साधा, आम्ही याच्यात काही करू शकत नाही. समाज कल्याणमध्ये आलो तर ते बोलले की तुम्ही तुम तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलशी संपर्क साधा, ते बघतील. आणि दोन्हीमध्ये सुद्धा आम्हाला कुठेच काही भेटत नव्हतं, म्हणून आम्ही सरळ आज कलेक्टर मॅडमकडे आलो आणि आमचा विषय मांडला. सो त्यांनी दोन दिवसाचं आश्वासन, दोन दिवसामध्ये सगळं सॉर्ट आउट होईल असं आश्वासन दिलं आहे. सो आम्ही होप करतो की ते काम व्यवस्थित होईल, दोन दिवसात आम्हाला न्याय मिळेल आणि लवकर मिळावा हीच विनंती सगळ्यांना. आणि thank you so much madam, आमचं अपील ऐकून घेतल्याबद्दल आणि आम्हाला आश्वासन दिल्याबद्दल धन्यवाद.
बघतोय आम्ही गेले तीन वर्ष झालं, आम्ही काय काय जण मुलं आमची ॲनिमेशन डिपार्टमेंटचे एन टी सी आहेत, ओ बी सी आहेत, सगळे ओपन आहेत. काय काय ओपनवाल्यांचे फॉर्म मागे राहिले आणि एन टी ओ बी सीवाल्यांचे तर फॉर्मच भरले जात नाही.
तर अशा रीतीने आम्ही दोन तीन वेळा दोन तीन वेळा म्हणजे त्यापेक्षा बी जास्त वेळ तीन महिने झाले आम्ही तिथं रोज चक्कर घालतोय स्टाफमध्ये जाऊन की असा असा आमचा प्रॉब्लेम होतोय. पण आमचा प्रॉब्लेम ऐकून घेतल्यानंतर ते म्हणतात की आमचा इथून काहीच प्रॉब्लेम नाही ना, आम्ही वर पुढे पाठवलं आहे. त्याच्यानंतर आम्ही नंतर आम्ही काय करायचं म्हणून इथं येऊन ठरवलं आम्ही की इथे आल्यानंतर अर्ज दिला कलेक्टर ऑफिससमोर, मॅडमला सांगितलेला आहे. तर झाल्यानंतर ते फक्त आम्हाला एवढंच भेटावं, आश्वासन बी दिलं नाही, आम्हाला फक्त एवढंच नाही भेटावं की आमचे पंचवीस पंचवीस हजार काय काय जणांची फी आहे, तर ही सवलत आम्हाला भेटावी आणि यातनं आम्हाला एवढाच न्याय मिळावा.
ही शासनाने
आणि ह्याच्यानंतरचं पुढचं काय होईल ते दोन दिवसात ते सांगितलेलंच आहे. त्यानंतर नाही झालं तर आम्ही सर्व सर्व उपोषण करणार आहे आणि ह्याच्या बाबतीत आम्हाला दुसरा काही पर्याय पण नाही.
मॅडमने सांगितलं.
शासनामार्फत पैसे वगैरे येतात बरं का. आता मॅडमना सांगितलेलं आहे, मॅडमनी फॉलो ठेवायला मला सांगितलेलं आहे. मी मनोज सोलंकी माजी नगरसेवक आहे, विद्यार्थी माझा मुलगा आहे. त्यामुळे हे सर्व म्हणजे मागच्या वर्षी पण आम्ही असंच करून फी माफ करून ह्यांनी केलेलं आहे. आत्ता हे म्हणतात की आत्ता आम्ही केलेलं आहे आणि आत्ता परवा दिवशी चार दिवसापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणजे कॉलेज पत्रव्यवहार करत नसल्यामुळे आणि समाज कल्याण दक्षता घेतल्यामुळे हे विद्यार्थ्यांचे असे हाल होत आहेत. तर आता मॅडमने आश्वासन दिलेले आहे, बघू जर आश्वासन दिल्यानंतर दोन दिवसात नाही झालं तरी सर्व पूर्व विद्यार्थी वगैरे आम्ही आंदोलन करून एकही विद्यार्थी फी भरणार नाही, एवढंच आम्ही बोलणार आणि ह्याचा लढा चालू ठेवणार आहे.